एकोणीस तारखेचा जो लॉंग मार्च आहे कसं?
एकोणीस जानेवारीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ठाणे पालघर जिल्हा कमिटीने असं ठरवलेलं आहे की एक अत्यंत अभूतपूर्व कृती जी कधी पालघर जिल्ह्यामध्ये झाली नाही अशी कृती या ठिकाणी आम्ही करणार आहोत. चारोटी नाक्यावरून त्या दिवशी डहाणू तालुक्यातल्या हजारो लोकांचा एक प्रचंड मोठा मोर्चा हा निघेल, पायी निघेल आणि दोन दिवस चालून तो पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर पोचेल. आणि हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली त्याला अनेक संघटनांचा पाठिंबा आहे. अखिल भारतीय किसान सभा, C I T U, Akhil Bharatiya Janwadi Mahila Sanghatana, D Y F I आमच्या युवकांची संघटना, स्टुडंट फेडरेशन विद्यार्थ्यांची संघटना आणि आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच, त्याचबरोबर मच्छीमारांच्या संघटना आहेत, इतर बाकी हे वाढवण बंदर विरोधी संघटना आहेत, या सगळ्यांचा एकूण पाठिंबा हा म्हणून एक प्रचंड मोठा मोर्चा हा चारोटीवरून आमचा निघणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला या शेतकऱ्यांच्या व्यथा, कामगारांच्या व्यथा, महिलांच्या व्यथा हे सगळं दाखवण्यासाठी सुरुवातीला बैलगाड्या, त्याचबरोबर नांगर, फावडं, कुऱ्हाड म्हणजे हे सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर हे जे आज जलजीवन मिशनचं सगळं जे बोऱ्या वाजलेलं आहे तर खाली हंडे आणि स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटरच्या विरुद्ध आमचा हा मोर्चा आहे. प्रचंड बिलं येत आहेत म्हणून ती स्मार्ट मीटरसुद्धा काढून ती सगळी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देणार आहोत. जमिनीचे प्रश्न आहेत, नावावर करण्याचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर घरकुलाचे प्रश्न आहेत, इतर बाकी जे शिक्षणाचे, रोजगार मिळण्याचे, पेसा कायद्यामध्ये नोकरी मिळण्याचे हे सगळे प्रश्न हे आम्ही घेतोय आणि म्हणून हा मोर्चा एक अत्यंत ऐतिहासिक मोर्चा होईल. एकवीस तारखेला पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा ठिय्या देईल आणि मागण्या सुटेपर्यंत, प्रत्यक्षात लोकांना काही मिळेपर्यंत हा ठिय्या आंदोलन हे तिथे चालू राहील अशा तऱ्हेचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि याला फार मोठी तयारी सगळ्या जिल्ह्यातून आम्ही सुरू केलेली आहे. हा आमचा येणारा कार्यक्रम आहे आणि याला जनता मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देईल हा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
अ, ठाणे पालघर जिल्ह्याची आजची मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची जिल्ह्याची बैठक आम्ही तलासरी या ठिकाणी आमच्या पक्ष कार्यालयामध्ये घेत आहोत.
जिल्हा कमिटीने ठरवल्याप्रमाणे एकोणीस जानेवारीला डहाणू तालुक्यातून चारोटी या ठिकाणावरून पालघर जिल्हा कलेक्टर कार्यालय या ठिकाणी पायी पायी मोर्चा आम्ही घेणार आहोत. प्रश्न अनेक अजून प्रलंबित आहेत. वन जमिनीचा आहे, वर्कस जमीन, देवस्थान, गायरान या जमिनी गेल्या सत्तर शंभर वर्षापासून कसणारे या भागातले शेतकरी आहेत. त्याच्यामध्ये आदिवासी आहेत, बिगर आदिवासी शेतकरी आहेत, यांच्या जमिनी अजूनही त्यांच्या नावावर झाल्या नाही. त्याचप्रमाणे जलजीवन मिशनचा फार मोठा भ्रष्टाचार हा पालघर जिल्ह्यामध्ये बोकाळलेला आहे. अजूनही ही योजना कुठेही यशस्वी झाली नाही. ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या खूप मोठ्या अडचणी आहेत, त्यांच्या समस्या सारख्या येत आहेत पक्ष कार्यालयामध्ये. त्याचप्रमाणे रेशन व्यवस्थेचा मुद्दा आहे. स्मार्ट मीटरच्या येणारी जी बिलं आहेत या बिलाने सबंध पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामस्थांना आणि ग्राहकांना अगदी हैराण करून सोडलेलं आहे. या समस्या येतात. असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही एकोणीस तारखेला पायी मोर्चा काढणार आहोत. खरं म्हणजे पालघर जिल्ह्यातून खूप मोठमोठे प्रकल्प जात आहेत. सरकार म्हणतंय की आम्ही विकास करतो, परंतु ह्या विकासाबरोबर इथला जो स्थानिक आहे, जो भूमिपुत्र आहे, तो कोणत्याही समाजाचा असेल, कोणत्याही जातीचा असेल, धर्माचा असेल, परंतु जो भूमिपुत्र आहे हा भूमिपुत्र इथून देशोधडीला लागणार आहे, इथला शेतकरी देशोधडीला लागणार आहे, इथला मच्छीमार देशोधडीला लागणार आहे. आणि हे सर्व प्रश्न घेऊन या सर्वांना या एकोणीस तारखेच्या एकोणीस जानेवारीच्या पायी मोर्चामध्ये आम्ही सामील करणार आहोत. प्रचंड संख्येने लोक त्रस्त झालेले सर्व लोक या ठिकाणी उतरणार आहेत आणि आम्ही एकोणीसला पायी मोर्चा घेऊन वीस तारखेला पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयावर आम्ही पोहोचणार आहोत. काल आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या म्हणाल्या की काही याच्यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या निवेदनामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे, मेन्शन केलेला आहे की तालुक्यातले जे प्रमुख अधिकारी आणि सक्षम अधिकारी आहेत, तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, एम एस सी बी असतील, या सर्व वन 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 वनाधिकारी असतील, कृषी अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकामाचे जे अभियंता आहेत, या सर्वांना आम्ही त्या कलेक्टर कार्यालयावर शिष्टमंडळाला सामोरे जाण्यासाठी आम्ही या सर्वांना बोलवलेलं आहे. आणि जोपर्यंत हे प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत हा आमचा पायी मार्च जो तिथे आम्ही ठिय्या देणार आहोत ते आम्ही माघारी घेणार नाही. मग मंत्री महोदयांना निवेदन द्यावं किंवा त्यांनी स्वतः यावं आणि या ठिकाणी ते प्रश्न सोडवावेत, तोपर्यंत आम्ही हा मोर्चा किंवा आमचं ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही. प्रचंड संख्येने लोक एकोणीस जानेवारीला बारा वाजल्यानंतर हा पायी मोर्चा आम्ही सुरुवात करणार आहोत.
या मोर्चाला अ, केंद्रीय पातळीवरून किंवा अ, देशाच्या पातळीवरून आपल्या संघटनेचे काही पदाधिकारी येतील का आणि जिल्ह्यातील ज्या संघटना आहेत या कुठल्या कुठल्या संघटनांचा आपल्याला पाठिंबा देईल?
जिल्ह्यातल्या आमच्या डाव्या चळवळीच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ज्या संघटना आहेत, डी वाय एफ I तरुणांची आहे, किसान सभा शेतकऱ्यांची आहे, कामगारांची सी I to आहे, जनवादी महिलांची महिला संघटना आहे, विद्यार्थ्यांची एस एफ I संघटना आहे, त्याचप्रमाणे इतर ज्या काही संघटना आहेत म्हणजे मच्छीमारांच्या संघटना, त्यांना पण आम्ही हे पत्रक दिलं. त्यांना आम्ही बोललो की वाढवण बंदर सारखा प्रकल्प येतोय, हा वाढवण बंदर आज त्यांनी कामाला गती दिलेली आहे, परंतु भूमिपुत्रांना विश्वासातून घेतलेलं नाही. आणि खरं म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची भूमिका आजही राहिलेली आहे की हे वाढवण बंदर आम्हाला नको आहे, कारण मुंबईमध्ये जे जे एन पी टी जे बंदर झालं आणि तिथल्या स्थानिकांची जी आज परिस्थिती आहे ही परिस्थिती पालघर जिल्ह्यामध्ये आम्हाला नको आहे आणि म्हणून आमचा नेहमी या बंदराला विरोध आहे. तर ते मच्छीमार संघटना ज्या आहेत त्यांना सुद्धा आम्ही बरोबर घेणार आहोत, इतर ज्या संघटना आहेत त्यांना सुद्धा, कारण सर्वांचे जे प्रश्न आहेत फक्त मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या चळवळीमध्ये असलेल्या नागरिकांचे किंवा लोकांचे नाही आहेत, तर पाल ठाणे पालघर जिल्ह्यामधला सबंध जो आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, कामगार, शेतकरी, ह्या सबंध लोकांचे हे प्रश्न आहेत आणि ते अगदी त्यांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत, म्हणून त्यांना सुद्धा आम्ही या पायी मोर्चामध्ये सामील करून घेणार आहोत. तर आम्ही काल आमच्या पक्षाच्या जिल्हा कमिटी, आमच्या पक्षाची जिल्ह्याची सचिव मंडळाची बैठक आम्ही घेतली, त्याच्यामध्ये निवेदन वगैरे तयार केलं, पत्रक तयार केलं आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे दिलेलं आहे. मोर्चाचं स्वरूप असं आहे की चारोटीवरून हा मोर्चा पायी निघणार. तो साधारणतः संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान हा मासवण या ठिकाणी एक छोटासा डॅम आहे मासवण, त्या ठिकाणी एक मोठं मैदान आहे, त्या मैदानामध्ये हा मोर्चा संध्याकाळच्या तिथे एक वस्ती आमची होईल. तिथे सर्व पडावावरच आमच्या सर्व शेतकऱ्यांचं जेवण वगैरे सर्व तिथे होतील, सर्व शेतकरी, कामगार जे सर्व नागरिक आहेत हे सर्व तिथे राहतील. आणि दुसऱ्या दिवशी साधारणतः दहा वाजता, नऊ दहा वाजता ही रॅलीला आम्ही पुन्हा पायी मोर्चाला सुरुवात करणार आहोत. तो साधारणतः एक तीन चार तासामध्ये पुन्हा तो पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल.